सीसीटीव्ही चार पथके, मावशीवर हल्ला करणारा आरोपी गुजरातमधून अटकेत. स्वतःच्या मावशीच्या घरात गुपचूप घुसून तिच्या अंगावरील दागिने हिसकावून तिच्यावर प्राणघातक हल्ला करणाऱ्या आरोपीला पोलिसांनी मोठ्या शिताफीने गुजरातमधून अटक केली आहे. तरबेज उर्फ पप्पू बिस्मिल्ला खान पठाण असे अटक केलेल्या आरोपीचे नाव असून गुजरातमध्ये विविध पोलीस ठाण्यात त्याच्यावर सात गंभीर गुन्ह्यांची नोंद आहे. या प्रकरणी गुन्हा दाखल होताच पार्कसाईट पोलिसांनी चार पथके नेमून अडीचशे सीसीटीव्हीच्या साहाय्याने गुजरातमधून या आरोपीला अटक केली आहे.
तर दिनांक सात जुलै दोन हजार पंचवीस दुपारी साधारणपणे दीड ते दोनच्या दरम्यान हा आरोपी जो होता त्याने क ग्लोव्ज घातले होते आणि पुन्हा त्याने मास्क घालून फिर्यादी एकटी असताना फिर्यादी साधारणपणे टेलरिंगच्या दुकानात आहे गेला होता आणि त्याची बायको जी होती, फिर्यादीचं नाव आहे मुनाफ रहीफ खान आणि त्याची बायको जी नूरजहा खान, ज्या ज्यावेळेस घरी एकटी होती त्यावेळेस हा आरोपी गेला आणि फिर्यादी जी विक्टीम आहे तिच्या लक्षात आलं की हा तिच्या मा म्हणजे मुलगा आहे, भाचा भाचे भाचा आहे, तिच्या लक्षात आलं. त्यावेळेस ती त्याला बोलली की पप्पू तू काय तुला हवे ते घेऊन जा. साधारणपणे जो आरोपी आहे त्याचा बॅकग्राऊंडच हा आहे की तो आतापर्यंत त्याने चेन स्नॅचिंग, जबरी चोरी यासारखे गुन्हे केलेले आहेत. तर तो त्यासाठीच आला हे तिच्या लक्षात आल्यामुळे ती त्याला बोलली होती की तू घे, काय घ्यायचं ते घेऊन जा, मला मारहाण करू नको. पण तरीही जो आरोपी आहे त्याने कुठल्याही प्रकारची दयामाया तिला दाखवली नाही. त्याने तिच्या गळ्यावर, हातावर आणि डोक्यावर वार केले आणि त्याला असं वाटलं की जी महिला आहे ती आता म्हणजे मेलेली आहे असं त्याचा समज झाला आणि तो तसंच तिच्याकडचे जे सोने आहेत, साधारणपणे दीड लाख रुपयाचे जे सोनं आहे ते त्याने लंपास केलं आणि तो ते घेऊन पळून गेला. आणि सुरुवातीला जाताना तो बांध सुरुवातीला तो बांद्रावरून त्याने गुजरातला जाणारी जी ट्रेन आहे ती पकडली आणि तिथून तिथे तो गे पळा लपून राहिला होता. तर आमची जी टीम आहे त्यांना तांत्रिक तपासाच्या आधारे तसंच C C T V footage आहे आणि गोपनीय जी बातमीदार आहे तर त्यांच्या आधारे आम्हाला त्याचं लोकेशन कळालं की गुजरातमध्ये तो मेहसाणा येथे आहे. तर काल आम्ही टीम गुजरातला रवाना केली आणि त्यांना तो आरोपी मिळून आला.
अ, मॅडम, हा आरोपी आणि अ, जे विक्टीम आहे त्यांचं नेमकं काय रिलेशन आहे आणि किती विश्वास होता त्यांचा त्याच्यावर, तरी त्यांनी असं कृत्य केलं?
आरोपी जो आहे तो तिच्या सख्ख्या मावशीचा मुलगा आहे आणि तो जो आहे तो जरी सख्ख्या मावशीचा मुलगा असला तरी ते ब सुरुवातीला लहानपणी तिने खूप प्रयत्न केले होते की त्याने सुधरावं, प्रय त्याच्या शिक्षणासाठी प्रयत्न केले होते, लहानपणापासून त्याला वाढवलं होतं.
असं समजतंय आपल्याला स सुरुवातीच्या जे काही आपण चौकशी केली त्या अनुषंगाने. आणि आता सात आठ वर्षापासून त्यांचा काही संबंध नव्हता. लहानपणी तो घरी येऊन गेलेला आहे त्यांच्या अनेकदा. त्याच्यानंतर जेव्हा जेव्हापासून त्याने ह्या चोरी किंवा घरफोडी यासारखे गुन्हे करायला सुरू केले तेव्हापासून त्याचा संबंध फिर्याद म्हणजे नव्हता काही.
अ, जी विक्टीम आहे तिची आता तब्येत कशी आहे आणि अ, एकूण या चोराकडून किती रिकव्हरी करण्यात आलेली आहे आणि न्यायालयाने त्याला काय आता सुनावलेलं आहे?
विक्टीम जी आहे ती आता शांतिनिकेतन हॉस्पिटलमध्ये औषध उपचार घेते. तिची तब्येत ठीक आहे, परंतु ती अजून काही बोलण्याच्या सिच्युएशनमध्ये तितकी नाही आहे, कारण तिला जो मानसिक ट्रॉमा जो झालेला आहे तो खूप मोठ्या प्रमाणात झालेला आहे. तिने अपेक्षाच केली नसेल की आपल्या म्हणजे भाच्यानेच आपल्यासोबत हे कृत्य केलं आहे. त्यामुळे सध्या तरी ती रिकवर होती आहे. आपण पॉझिटिव्ह राहू की ती लवकरात लवकर बरी होईल. आणि जे आरोपीने जे घेतलेलं जे काही सोनं आहे ते संपूर्णपणे आम्ही रिकवर केलेलं आहे. हंड्रेड पर्सेंट आमची रिकव्हरी झाली या केसमध्ये.
आता न्यायालयीन कोठडी, पोलीस कोठडी आरोपीला काय नेमकं?
आता त्याला रविवारपर्यंत जी आहे त्याला पी सी मिळालेले आहे आम्हाला. त्यानंतर आम्ही हजर करू, त्यानुसार मग काय होईल ते.
एस I P सुरू केली नाही, मग संपत्ती कशी वाढणार? पंधरा वर्षांचा अनुभव असलेल्या, सतराशेहून अधिक समाधानी ग्राहक आणि पन्नास कोटींचं व्यवस्थापन असलेल्या वेल्थ क्रिएशन फायनान्शियल सर्व्हिसेस चे संस्थापक विकास देशमुख आणि शर्मिला देशमुख यांना आजच संपर्क साधा. S I P, S W P, mutual fund ने अधिक स्थैर्य मिळवा. पाच हजार शंभराहून अधिक गुंतवणूकदारांचा विश्वास. आता तुमची वेळ. नाशिक, संगमनेर, जयपूर येथे मोफत सेमिनार. आमच्या इतर सेवा आहेत health and life insurance, portfolio management, N C Ds and corporate F Ds. संपर्क करा आणि तुमच्या आर्थिक साक्षरतेची सुरुवात आजच करा.